अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो. या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त न पाहता आपण कोणतेही शुभ कार्य करू शकतो. आमच्याकडे याच दिवशी पितराला घास टाकण्यात येतो, म्हणजेच की पितराला आपण नैवेद्य देतो. यासाठी आज आम्ही तयारी करत आहे. तर आईने बघा इकडे आमरस केलेला आहे. आम विदर्भामध्ये याला आमरस म्हणतात, याला कोणी चिचोणीसुद्धा म्हणतात. विदर्भामध्ये कच्च्या कैरीचं असते हे. याच्यामध्ये काजू, बदाम, चारोळी आणि साखर टाकल्या जाते. एकदम मस्त लागते. बघा किती छान दिसत आहे आपला आमरस तयार आहे. त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या भाज्या करण्यात येतात. आम्ही आज भोपळ्याची भाजी, कारल्याची भाजी आणि मुगाच्या वड्याची भाजी करणार आहोत. यासाठी आपण पहिले भोपळ्याची भाजी करणार आहोत. एकदम साधी आणि एकदम बेसिक मसाले, तेच ते मसाले आपले रोजचे टाकायचे आणि तेच भाजी. ही भाजी नैवेद्याला करत असते, म्हणजे असं मानण्यात येते की आपण ज्या आपल्या पितरांना ताट वाढतो किंवा पात्र पूजतो त्यांच्या नावाचे, त्यांच्या ताटामध्ये आंबट, गोड, खारट, तुरट अशा सर्व चवीचे पदार्थ ताटामध्ये असले पाहिजे. तर आपण आज भोपळ्याची भाजी करणार आहोत, कारल्याची भाजी आणि मुगाच्या वड्याची भाजी. मी सांगितल्याप्रमाणे आमरस आहे, त्याचबरोबर मुगाचे आणि उडीद डाळीचे वडे आहे, भजे, पापड असेच बरेचसेच पदार्थ आपण करणार आहोत. आता भोपळ्याची भाजी झालेली आहे, त्याचबरोबर मुगाच्या वड्याची भाजी करणार आहोत. हे बघा थोडेच मुगाच्या वड्या घेतलेल्या आहे, कारण की एवढ्या साऱ्या भाज्या आहेत. तर अशा पद्धतीने मुगाच्या वड्याचा ब्लॉग पण चॅनलला आहे, कोणाला पाहायचं असेल तर पाहू शकता. एकदम मस्त लागते वड्याची भाजी, मला तर आवडत नाही, पण नैवेद्यासाठी ही स्पेशली केली जाते आणि याच दिवसासाठी ह्या मुगाच्या वड्या केल्या जातात स्पेशली. विदर्भामध्ये तर याच दिवसासाठी केल्या जातात. हे बघा मुगाच्या वड्याची भाजी झालेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा, आपल्या घरात जितके लोकं आहे तेवढंच पाणी टाकायचं. आपली भोपळ्याची भाजी पण रेडी आहे, वड्याची भाजी पण झालेली आहे. आता आपण कारल्याची भाजी करून घेऊ. कारल्याची भाजी पण पाहिजे या नैवेद्यामध्ये, पितरांना दाखवण्यासाठी पाहिजे असते हे, तर म्हणून थोडी कमीच केलेली आहे. दोनच कारल्याची भाजी आहे ही. त्याच्या कारल्याची भाजी तयार आहे. आता मूगडाळ आणि उडीद डाळ या मिक्स डाळीचे वडे करण्यासाठी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. हे वडे पण केले जातात याच दिवशी. इकडे बघा अशा प्रकारे डाळ वाटून घेतली होती वड्यासाठी. इकडे कुरडई तळलेली आहे, ही तांदळाच्या आहे, काही गव्हाच्या कुरडया आहे, काही माझ्या मामाच्या गावून आलेल्या आहे स्पेशली याच दिवसासाठी. हे बघा हे तांदळाच्या आहे आणि इकडे आमच्याकडे सांडळ्या त्याला म्हणतात.
कुरडई म्हणतात, सांडळ्या म्हणतात, वेगवेगळ्या भाषामध्ये वेगवेगळे पद्धतीनं बोललं जातात. विदर्भामध्ये त्याला सांडळ्या म्हणतात आणि त्या वाफेवर केल्या जातात. अशा मोठ्या मोठ्या एकदम पापड्यासारख्या ते फुगतात बघा, आणि एकदम पतल्या असतात ते, खूप पतल्या असतात. ही गव्हाची कुरडई आहे. कुरडया पापडं सगळे तळून घेतात. हे बघा लालही, याला बी सांडळी म्हणतात. अशा कलर कलरमध्ये केल्या जातात. हे माझ्या मामीनं केलेले आहे आणि खूप मस्त लागते. स्पेशली आमरसासोबत खूप छान लागते ही. हे बघा लालवाली मला खूप आवडली होती म्हणून काढलं त्याचं. अशा पद्धतीने सगळ्या तळून झालेल्या आहे. आता नंबर आहे मुगाच्या वड्याचा. मूग आणि उडीद डाळ मिक्स डाळ, त्याचे वडे करून घ्यायचे, छोटे छोटे एकदम, असे मोठे मोठे नाही, छोटे छोटे वडे. याचा पण मी ब्लॉग लवकरच टाकणार आहे. हे वडे मला खूप आवडतात, एकदम टेस्टी लागतात आणि एकदम मस्त. तर मला स्पेशली एवढ्या सगळ्यामध्ये हे वडेच आवडतात, बाकी मला काहीच आवडत नाही याच्यातलं. बघा मस्त क्रिस्पी क्रिस्पी वडे होतात. हे वडे झालेले आहे. त्याचबरोबर भजे पण करून घेतलेले आहे, कारण की नैवेद्यासाठी एवढं सगळं लागतंच. वडे, भजे, पापड, कुरडई हे सगळं करून घ्यायचं. आणि आपला स्वयंपाक सगळा रेडी आहे. आता आपण पितरांना नैवेद्य देऊया पहिल्या. बघा सगळंच रेडी आहे. भोपळ्याची भाजी, कारल्याची भाजी, आमरस, भात, शेवळ्या उकडलेल्या, कुरडई, पापड, भजे, वडे हे सगळे पदार्थ तयार आहेत. आपण आता पितरांना ताट वाढायला घेऊया. बघा किती मस्त दिसत आहे, असं वाटत आहे पंगतच आहे की काय पितरांची. हे पितरांना असे पात्र पुंजून घेतात आमच्या इकडे, म्हणजे जेवढे आपल्या घरातील व्यक्ती गेलेले आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नावाचे. आणि हे आमचं ताट. व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक करा आणि.